हे बघा महादेव, इथे पण छान आहे, खूप छान आहे. इथे पाण्याचं होतं पण ते पाण्याचं आता बंद आहे सध्या तरी.
संकल्प करणार, बाहेर काय खाणार नाही.
हा, ते ते फक्त बोलायपुरतं असतं, मी खाते. खूप दिवस झाले नूडल्स ते खाला नाही, खाऊ घाला ना.
चाल का घरी नूडल्स आणि फिडल्स खाऊ घाला.
नाही यार, मी जेवणार नाही मग घरी आल्यावर. हा,
नको जेव.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. आम्ही चाललोय गार्डनला. आ काय हाय कर, हाय कर, हाय कर, तिकडं तिकडं हाय कर, हाय कर, हाय कर. आम्ही गार्डनला चाललोय, बोल बोल ना, हाय कर, हाय कर. हे लयच नाटकी करतो एवढं, हाय करत होता. घरात खूप घरात बसून खूप बोर होत होतं ना, म्हणून थोडंसं निवांतसाठी आम्ही चाललो गार्डनला. आम्ही one two three and four cameraman. चला मग जाऊया. इथे आमच्या इथे लाईट नाही.
नमस्कार मंडळी, चला आता जातो गार्डनला फिरायला.
वन नंबर सगळ्यात इम्पॉर्टंट यो आणि ही आणि मी मी दिसते की नाही काय माहिती, दिसलेली असेल. आणि चला, आणि आमची क्वीन, क्वीन बाय. हा आता कर, हाय कर, हाय बोल. बा नाही पिल्लू, हाय. चला बसा, चला मग दाखवते घर. मंडळी आमच्या आमच्या घरापासून गार्डन काही जास्ती लांब नाही, थोडंसंच आहे, पण आम्हाला वेळच नाही. खूप दिवसापासून जायचं होतं, काही नक्कीच नाही. मग आता चाललोय. आज जर लवकर आले तरी पण वेळच झालाय थोडासा, आवर आवर आवरेपर्यंत जेवण वगैरे बनवायला वेळ लागतो. आणि हा बघा काय, ए बाबू इकडे बघ, इकडे बघ, बघ ना, नाही दिसत ते, जाऊ दे नंतर. मंडळी त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे बघा ट्रॅफिक, किती ट्रॅफिक आहे, थांबायला लागतं इथे खूपच.
मेट्रो दाखवायला पाहिजे होती का?
मेट्रो गेली, मेट्रो आलेली आताच गेली, जर परत आली ना तर दाखवेल.
येते आता.
पण दिसायली का तू त्याच्यामध्ये कन्फर्मेशन?
मी दिसेना झाले, बाकीचे बघा ट्रॅफिक, बापरे. रात्रीचं ना लय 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 म्हणजे लय त्या साईडला तर तिकडे पण आहे, आम्हाला इकडे नाही भेटत. तर आम्ही फायनली पोहोचलो गार्डनला. जास्तीत जास्त पाच मिनिट लागले असतील ना हो, लांब नाही, छोटस गार्डन आहे, म्हणजे छान वाटत, निवांत वाटत.
पाच मिनिटं. हा
चला आलो. हे बघ गार्डन कैसा लग रहा है तुमको,
तो गाडीकडेच लागतोय.
ए बाबू चला चला बाबा, चला चला चला.
बोलो ना.
माईक घ्यायला लागलं.
चला.
माईक नाही घेऊ देणार बाबू.
हा माझा पण तेच करते. आठ
आठ
आठ वाजेपर्यंत आहे.
एंटर केल्या केल्या हात आम्हाला.
दे इकडं आता माझ्याकडे, मी देतो तुमचं इंट्रोडक्शन.
बोल.
स्वागत केलेलं आहे.
हे बघा हत्ती.
मी एक्सरसाइज करणार आहे मी एक्सरसाइज करणार आहे थोडासा वेट लॉस करण्यासाठी. वेट गेन झालंय ना.
अं, थोडे खायची असते एक दोन चपाती ग.
का ब- अ, हो, केक खाऊन आले, मग खाण्याच्या नंतर मी एक्सरसाइज करते.
हा
हे बघ, इथे राऊंड आहे वाटतं
हा.
ठीक आहे, मस्त गार्डन आहे मंडळी.
गाडी.
हा, निवांत मन.
मॉर्निंगला तर मस्त इथं गौतम बुद्ध येतं, भगवान गौतम बुद्ध, त्याचं विहार आहे, खूप छान विहार आहे दिसतो.
हा, म्हणजे छान वाटतं, एकदम छान वाटत.
हे बघा इथं मेडिटेशन वगैरे करण्यासाठी.
त्या साईडला
गाडी वीस रुपये वीस रुपये.
कुठे गाडी बसवायचं का मग याला ह्याच्यात?
हा बस.
बस.
लाईट नाही.
का बंद केलं की लाईट गीट?
हे बघा आता गार्डन आता बंद व्हायचे का घरी आले.
आठ वाजले.
आठ नाही, सात वाजले, आठला होत तेव्हा
हे बघा
इथे फोटो
तिथे छोट बाळ आहे.
इथे आहेत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती, बघा खूप छान आहे.
चल ना, पाय पडून ये.
बघा बघितलं का मंडळी, खूप छान आहे, खूप छान.
चला चला आत.
फायनली मंडळी आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. ठीक आहे, आता थोडं गार्डन फिरतो.
हा
आता लाईट बंद केले तो, नाहीतर लाईट चालू असते ना तर खूप छान दिसला.
हा ए तिकडे त्या हरिणला काय मा म्हणतोय, मांजर वाटलं त्याला ते हरण.
ये मा ये मांजर दाखव, ये इकडे ये.
थांब ना, पडू इकडे आतमध्ये जरा पाय पडतो.
यायला आहे.
द्यायचं नाही मांजर. ए भुकून चुकून चुकून चुकून.
भीती भीती
बसा इथे बसा. धर एक मिनिट, बस राजा. नाही बसायचं, नाही बसायचं त्याला. आणि मला तिकडनं बोलतो मा मा मा. याला बघ हे काय आहे.
<laughs> कसं बघतो बघा ते, असं निरखून बघायला काय काय नाही.
चला. हा
नाही.
घाबरतोय. चला मग.
मंडळी बायको आणि मेवणी गेलेले आहे भगवान गौतम बुद्धाचं दर्शन घ्यायला.
चल बाबू, पाया पडा.
खूप चांगलं आहे.
ए बघा, बस इथे बस. हा, जे करा. दे बाप्पा दे बाप्पा दे बाप्पा.
ते आल्याच्या नंतर मी पण जाणार आहे.
टुकर टुकर टुकर.
मी लहानपणी खूप त्रिशरण पंचशील वगैरे म्हणायचो मंडळी. आमच्या गावामध्ये विहार होतं, त्या विहारामध्ये आम्हाला डेली सकाळ संध्याकाळ सकाळ नाही नाही संध्याकाळी सात वाजता नाही का डेली बुद्धवंदना व्हायची.
चलो. जे बाप्पा.
खूप चांगलं आमचं गाव होतं.
किती सुंदर मूर्ती.
आता गावाकडे नाही, आता मंडळी मी पुण्याला आहे, त्यामुळे आता गावाला मिस करतो.
आता बाळाला थोडासा झोका खेळायला तिकडे नाही त्या साईडला. लाईट का माहित का बंद केले ते, सगळंच बंद करून ठेवलं. रिएक्शन काही
वाणेराव शिकून जा.
बसू काय बसू. घाबर बघतोय.
ए अजून एकदा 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 अजून एकदा.
नाही बाबू बस. म्हणू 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 मु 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 तू कर.
ए जवळ जवळ ठेव त्याला, जवळ ठेव खाली.
नाही,
घाबरायला मंडळी, भीती वाटायला त्याला.
चला तिकडे खेळूया त्याला, इथं कचकच होत.
हा हा ठीक आहे ठीक आहे, चला.
चला
अरे
आहे आहे आहे, राहू दे.
माझ्याकडे ना, मी पकड.
ते ठेवू का त्याला, बघू इथं बसतं का बघू इथं.
हाय भगवान.
बस ना.
वाव लाईट लाईट लावली, वाव वाव.
हा हा चला.
बाबू ये.
घाबरायला बरं का, घाबरतोय. ए भिलं भिलं भिलं, घाबरलं घाबरलं.
तुला गाडी घ्यायची अशी बस चालताना नसतंय, बस नाही, बस बस.
नाही नाही घ्यायची मग तुला गाडी.
नाही.
हे बघा महादेव, इथे पण छान आहे, खूप छान आहे. इथे पाण्याचं होतं पण ते पाण्याचं आता बंद आहे सध्या तरी.
सॉरी मंडळी, सॉरी, शिंक आली अचानकच.
हा,
हे बघा लहान मुलांसाठी.
गार्डन बंद जायचा टाइम झाला ना, म्हणून सगळं लाईट वगैरे बंद केलेत. आणि टाइम म्हणजे आता होत आला टाइम, पण मुलं पण जास्त नाहीत. सहाला आला असतं, चार पाच सहाला आला असतं ना.
हा पाच सहा असं मस्त लुक दिसला.
हा, मी बसू का? मी बसू इकडून? मी बसू?
हा हा बस बस
आता सोडायचं.
त्या झोक्यावाल्याला बसले.
बस ना, झोक्यावर नाही अलाउड.
काय मान.
नव्या माऊ नव्या माऊ नव्या माऊ,
<laughs> तू कर की
अरे मला होतच नाही यार.
पिलू झुम.
या दोघांना झोका देतो.
झोका दे थोडस आम्हाला.
कसं वाटतंय? छान वाटतंय. बस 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 बस. मला
ए
मज्जा रे मज्जा, बाबूची मज्जा.
हम्म, बाबा असं कर. आता हे चालले त्यांच्यासोबत, मी उतरले.
भाऊ
ते नको म्हणते. बसायचं का उतरायचं शोनू तुला?
झोका दे ना जरा. हा, आता काय चालत नाही.
चला चला पप्पा कर चला.
तो पण करते आवाज.
थांबा, मी झोका देते मला.
<laughs>
ए नव्या, ए पडणार नाही ना?
आम्ही तिघ बसायचं का मग?
ए नको पड. ए दोघ, ए पोरगा मी पडेल बरं का.
हळूहळू. मी येऊ का मग? मी येऊ?
नको नको, सर्वात छोटे का
एन्जॉय.
ए आमच्या दोघांची शूटिंग आहे का?
छोटे माझे.
हलवा ना.
कुठं कल्लू मनाली तर नाही, पण इथल्या इथंच कन्नू मनाली करतो आता. इथं काय होतात काय ग कन्नू मनाली फिरायला जम्मू काश्मीर मनालीला.
काय म्हणजे मनालीला जायचं.
Thank you Navya, thank you so much.
झोका दिल्याबद्दल.
आमची कॅमेरा गर्ल आहे नव्या माव.
नव्या बाबू कसं वाटतंय?
आता चला, आम्हाला झोका खेळायला.
हो छान वाटतंय.
शिवाय देईल शिवाय देईल.
तुम्हाला आपल्याला नाही देऊ दे, आपल्याला काय करायचं, आपण आपला एन्जॉय करायचं, निघून जायचं.
हा नाही काय करणार, दिसत नाही. हा चौदा वर चल उतरा बाय, उतरते.
हा बस ते सोड थांब.
हा, आता
औ लागला आरडाओरडी करायला.
हम्म
धर ग, मी सोडतो, धर ग, दे इकडं
आता गेले
पकडा, खाली खाली पकडा.
सोड.
पप्पा.
थांब ग.
कपडे टी शर्ट खाली करा.
अय्यो.
चरक नव्या एक मिनिट.
ती वर बसवा. ए उठा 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 उठा.
झोपायला लागलंय ते.
त्याला झोप आली काय? बाबू तुला झोप आली का रे? ते काय कपडे कुठे चाललेत रे? उठा उठा. I my.
चला चला आई.
चल पिलू उठ.
आता काय खेळायचं?
या आपण आपडी तापडी गोळाची पापडी खेळूया.
मंडळी आता तर मंडळी आता थोडा वेळ जरा मेडिटेशन करतो, एक पाच दहा मिनिटं.
थोडस लवकर आलो असलं तर बरं झालं.
हा आता काय माणसंच नाही, कोणीच नाही नाही का इथं.
व्यायाम करणार होती माझी बहीण.
ओ यार मी व्यायाम करणार होते पण नाही नाही मी जेवण करून आले.
चल ना करू ना.
नाटकं बघितलं एक नंबर बहाणे करते, व्यायाम करणार हे करणार होतो.
चला चल, असं कर, मी तुला मारते हा.
बाबू हाय कर, बाबू हाय कर, हाय कर.
मी करते पहिले. हा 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 एक एक आउट आहे. चल नाही नाही, आता माझा डाव मिळून जाईल.
तर चला मंडळी आता जातो घरी, आता भूक पण लागलेली मला.
बाबू हाय बोल हाय. त्याला
ठीक आहे.
बाय.
पण झोप आली वाटतं. तो माझ्याकडे आला का माझा माईकच काढून घेतोय.
हम्म हम्म
चला
चला चला बाय.
चला आता निघतो.
ती थारची थारवाली गाडी आहे ना, ते याला बसवत होतो ना एक राईड मारायला, तर हा बसत नाही. दुसरे जेव्हा खेळतात ना तेव्हा ओरडतो.
हा बघून खुश होतो आणि स्वतः बसायचं म्हणले घाबरायला लागला.
ओ ऐका ना, मी खूप दिवस झाले नूडल्स ते खाला नाही, मला खाऊ घाला नाही.
काय हा
खूप दिवस झाले नूडल्स ते खाला नाही, खाऊ घाला ना.
चाल का घरी नूडल्स आणि फिडल्स खाऊ घाला म्हणे.
नाही यार मी जेवणार नाही मग घरी आल्यावर.
नको जेव, रात्री रात्री पण नव्हती जेवली ना.
हा नाही यार मी खाऊ ना खाऊ ना थोडासा खाऊ ना.
याला कुत्रा बी मांजर दिसाय दिसायला लागले माग.
आ हो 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 बोल हो बोल.
ए नाही तुला खायचे का नूडल्स?
हो
मग चला घरी,
आ नाही म्हटलं तरी बी घरी आणि हो म्हटलं तरी बी घरी का
कारण खाऊच नाही घालायचे, पैसेच नाहीत माझ्याकडे. तुझ्याकडे आहेत का?
नाही तर चला चला
चल मग ए चला घरी.
चला चलो.
खातोय नूडल्स.
का बाहेर तर खात नसतील वाटतं.
कधी म्हटलं कधी म्हटलं?
हा नवीन वर्षाचा संकल्प करणार, बाहेर काय खाणार नाही.
हा ते ते फक्त बोलाय पुरतं असतं, मी खाते.
खाते नूडल्स. कशी बोलते खाते नूडल्स.
हा कारण की मी वेट गेन करते ना. Sorry weight loss weight loss.
हा
इंग्लिशचा प्रॉब्लेम समजून घ्या.
ते तिथं तिथं आहे ना लिहिलेलं आहे.
पण तू गुलाबी इंग्लिश बोल नको ना प्लीज.
नाही मी बोलेन,
ती गुलाबी पण नाही, ती हिरवी पांढरी काळी निळी इंग्लिश आहे.
एखादा वर्डच बोलते मी, वर्ड
हा
ते बघ तर तिथं लिहिलंय स्पोकन इंग्लिश क्लास.
शब्द.
Let's go म्हणायचे, let's go
हा let's go कधी म्हणलं?
मागे एका व्हिडिओ मध्ये let's let's go.
हा चलो let start, let start असते, let's go नसतंय.
हा let's, हा तेच let's.
मग मी लेट स्टार्टच मध्ये तुम्ही मला वेळात करता, मी बोलते बरोबर.
रुसली ग रुसली.
मंडळी आम्ही दोन तीन दिवस झाले एवढं भांडण करतोय, कारण की ते मला फिरायला नेत नाहीत कुठंच, त्याच्यामुळे. आणि आता इथे छोट्याशा गार्डनला आणलं.
ह्या दोघांच्या नादात आमचं डोकं पकून गेलंय.
ऐक ना, नव्याचं डोकं तर पकून नाही गेलं, पण नव्याला पकवान भेटायला खायला.
हा काय काय हा फुल फुल
हा
फुल फुल फुल.
राईस बोलतो.
जवळपास एक वर्षापासून
मग कसं वाटायला?
जवळ.
जवळ एक वर्षापासून मी खाल्लंच नव्हतं नूडल्स.
कशी आहे टेस्ट नव्या?
छान आहे,
कशी आहे टेस्ट? आलं बाबा.
खाल्लंच नव्हतं.
अजून एक स्टूल घेऊन तिथं बाजूला पकड एक मिनिट.
ते घ्या ना.
बायको बाबा बाई रे मलाच काम सांगते, घरी मलाच काम सांगते.
हम्म छान आहे, एकदम भारी भारी.
कसे आहेत ग? खरं सांग. हा, आता याच्यानंतर मी तुला बाहेर नूडल्स बिडल्स काही खाऊ घालणार
किती पैकी किती?
हा नाही मग आणि एका वर्षाच्या बाद खायले फर्स्ट टाइमच.
नाही, समजलं ना? एका वर्षाचा खा का दहा वर्षानंतर खा, पण सांगायला मला आवडत नाही बाहेर खाऊ घालायला.
मला आवडतं खायला, मला आवडतं खायला हो. आणि खरं सांगू, मी यांच्यासोबत लग्न केलं तसं ना ते मला नूडल्स नाही खाऊ देत, बाकी सगळं खातात. खरं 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 सांगा, बाकी सगळं खाऊ घालतात,
मंडळी, आपल्याला नूडल्स फिडल्स हे असलं काही आवडत नाही प्रकार खायला, पानसटगिरी. आपल्याला ज्वारीची भाकर, चपाती ह्या गोष्टी आपल्याला आवडतात. पीठ पिठलं भेटलं आपल्याला सगळं आवडतंय. हे नूडल्स फिडल्स आपल्याला आवडत नाही, आपल्या तत्वातच बसत नाही नूडल्स फिडल्स.
पण खातो. मा बायको पहिले मला, मी पहिले लग्नाच्या पहिले खायचे ना, तर ते बोलायचे खायचं नाही, आणि ते पण माझ्यासोबत आता खातात नाही, तर पहिले नाही खायचे कधी.
तर ठीक आहे मंडळी, मग आता ब्लॉग इथंच संपवू. ठीक आहे, भेटू उद्या पुन्हा एखाद्या नव्या व्हिडिओवर, नवीन व्हिडिओ टॉपिक घेऊन. चला बाय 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 करा का, बाय कर बाबू, बाय कर,
बाय, भेटू नव्याने नव्या व्हिडिओ मध्ये. हॅपी राहा, खुश राहा.
बाय कर बाबू, बाय कर. हा चलो बाय बाय मंडळी.